आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग, महाराष्ट्र शासन, राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र, पुणे, राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूर आणि यशवंतराव भोसले इंटरनॅशनल स्कूल सावंतवाडी यांच्या संयुक्त विद्यमानं 51वं राज्यस्तरीय बालवैज्ञानिक प्रदर्शनचं आयोजन करण्यात आलंय. 10 ते 14 फेब्रुवारी 2024 या कालावधीत जिमखाना मैदान सावंतवाडी इथं होणार आहे. याबाबतची माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिली.
हे राज्य विज्ञान प्रदर्शन हे दिनांक 10 रोजी सुरू होत आहे. विज्ञान प्रदर्शनाचं हे 50वं वर्ष आहे. महाराष्ट्राला राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शन घेण्याचा बहुमान हा 50व्या वर्षी प्राप्त झाला. याच्यासाठी महाराष्ट्राचे राज्यपाल महोदय उपस्थित होते. मी स्वतः ह्या कार्यक्रमाला उपस्थित होतो. त्यानंतर आदरणीय अजितदादा पवार उपमुख्यमंत्री हे उपस्थित होते. त्याचप्रमाणे हायर अँड टेक्निकल एज्युकेशनचे मिनिस्टर आदरणीय चंद्रकांतदादा पाटील हे सुद्धा उपस्थित होते. त्याच्यानंतर जे आपलं राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन भरतंय याचा मान हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला प्राप्त झालेला आहे आणि त्यामुळे साधारण राज्यातून विद्यार्थी आणि शिक्षक मिळून 681 वेगवेगळे प्रतिनिधी हे या निमित्ताने सावंतवाडी शहरामध्ये येतील. त्यानंतर परीक्षक येतील, विज्ञान पर्यवेक्षक येतील, त्यानंतर नागपूरला आमची जी विज्ञान संस्था आहे त्याचे पदाधिकारी येतील. असे एकंदर 800 पाहुणे हे आपल्या शहरामध्ये येणार आहेत. माझी शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की त्यांनी चांगल्या तऱ्हेने या सर्व मुलांचं स्वागत करावं, कारण आपापल्या जिल्ह्यामध्ये स्पर्धा जिंकून ही मुलं सावंतवाडीमध्ये आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येत आहेत. त्यांच्या स्वागताची चांगली तयारी या ठिकाणी झालेली आहे. आपले नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी नुकतेच रुजू झालेले आहेत, त्यांनीसुद्धा आढावा घेतलेला आहे. आपले शिक्षणाधिकारी आहेत, त्यांनी आढावा घेतलेला आहे आणि एकंदरीतच चांगलं असं भव्य असे स्टॉल्स त्या ठिकाणी उभारण्यात आलेले आहेत आणि जिल्ह्यामधल्या प्रत्येक शाळेमधल्या सायन्सचे जे विद्यार्थी आहेत त्यांना सर्वांना हे प्रदर्शन बघण्यासाठी आणण्याची व्यवस्था ही शिक्षण खात्याच्या वतीने करण्यात आलेली आहे. आमची बालभारती नावाची जी संस्था आहे त्या बालभारतीने याची स्पॉन्सरशिप केली आणि त्याला जवळजवळ 25 लाख रुपये आम्ही मंजूर केलेले आहेत. त्याच्यानंतर युज्वली आम्ही एका प्रदर्शनाला, राज्यस्तरीय प्रदर्शनाला 1 कोटी 5 लाख रुपये देतो. त्याच्याऐवजी आम्ही 1 कोटी 56 लाख रुपये, विशेष बाब कोकणामध्ये होते, मुलाला लांबून यायला लागतं, हे सगळे गृहीत धरून 1 कोटी 56 लाख रुपये मंजूर केलेले आहे. त्याच्यामुळे अतिशय भव्य असा कार्यक्रम हा जिमखाना ग्राउंड इथं होईल. जिमखाना ग्राउंडवर हा कार्यक्रम होत असताना खेळपट्टी आणि सराव याच्यासाठी वेगळी व्यवस्था केलेली आहे. तो भाग क्लोज केलेला आहे, त्याच्यामुळे मुलांची खेळण्याची कुठली अडचण होणार नाही. आणि त्याच्याचबरोबर दुसरी बाब अशी आहे की लवकरच जिमखाना ग्राउंडच्या लेवलिंगचं काम सुरू होईल. त्याच्यामुळे as it is Gymkhana ground आपल्याला ह्यावर्षी सगळं पूर्ण तयार करायला लागेल. त्याच्यासाठी लागणारी माती गेल्या वर्षी तलावामधून काढून जिमखाना ग्राउंडवर टाकलेली आहे. अधिकची जी माती लागेल ती यावर्षी आणून जिमखाना ग्राउंडला जे बॉल नाल्यामध्ये जात होते तो नाला आता पूर्ण बंदिस्त केलेला आहे. नाल्याच्या शेजारून चांगली वाट अशी पलीकडे ज्या स्मशानभूमी आहे त्याच्याकडे जाण्यासाठी केलेली आहे. त्याच्यामुळे लवकरच क्रीडा संकुलाचं सुद्धा काम सुरू होईल. क्रीडा संकुलाचं काम हे 5 कोटी रुपयाचं आहे. त्याच्यानंतर त्या ठिकाणी आपले द्रोणाचार्य रमाकांतजी आचरेकर यांच्या नावाने आपला ड्रेसिंग रूम बांधण्याची कारवाई चालू आहे. हे ड्रेसिंग रूम बांधण्याची कारवाई पूर्ण झाल्यानंतर अतिशय सुसज्ज असं या ठिकाणी क्रीडा संकुल उभं राहील. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने संगीताचा महोत्सव हा सुद्धा याच वेळेला सावंतवाडीमध्ये साजरा होतो. त्याची तयारी आदरणीय जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग यांनी अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि त्याच्यामुळे ही एक मेजवानी ही संपूर्ण सावंतवाडीकरांना मिळणार आहे. ज्याप्रमाणे सावंतवाडी महोत्सवाला स्टॉल असतात त्याप्रमाणे त्या ठिकाणी स्टॉलची उभारणी करण्यात आलेली आहे. म्हणजे लोकांना चांगल्या प्रतीचं जेवण तिथं मिळेल, चांगल्या प्रतीचं संगीत ऐकायला मिळेल आणि एकंदर सुंदर असा सांस्कृतिक महोत्सव हा त्याच दरम्यानसुद्धा सावंतवाडीमध्ये साजरा होईल. त्याच्यामुळे एकंदरीतच सावंतवाडीला ज्या दिवशी मुख्यमंत्री महोदय हे राज्याच्या विज्ञान प्रदर्शनाचं उद्घाटन करतील त्याच दिवशी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी या शहरासाठी दिलेल्या 55 कोटी रुपयाच्या पाणी पुरवठा योजनेचं उद्घाटनसुद्धा मुख्यमंत्री हे VC द्वारा करतील. त्याच्यानंतर सावंतवाडीच्या जवळ असलेल्या माझगावमध्ये जो नवीन तलाव मी मंजूर केलेला आहे. त्याचंसुद्धा ते जवळजवळ 40 कोटी रुपयाचं काम आहे, 35 ते 40 कोटीचं, असं जवळजवळ 90 कोटी रुपयाच्या कामाची भूमिपूजन हे मुख्यमंत्री महोदय करतील. त्यावेळेला आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री हे DCद्वारे त्याला उपस्थित असतील. मी स्वतः पर्सनली ह्या कार्यक्रमाला उपस्थित असेल. जिल्ह्यातले सगळे प्रमुख अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित असतील. त्याचबरोबर या पाणी पुरवठा योजनेमधून आम्ही ज्यांना ज्यांना पाण्याचा सप्लाय करतो ते माझगावचे सरपंच, त्यांचे सगळे ग्रामपंचायत सदस्य, कोलगावचे सरपंच, त्यांचे सगळे ग्रामपंचायत सदस्य, चराठ्याच्या सरपंच, त्यांचे सर्व ग्रामपंचायत सदस्य, हे सर्व लोकांना सावंतवाडी नगरपालिकेच्या COना सूचना दिलेल्या आहेत की आदरपूर्वक सर्वांना निमंत्रित करा. सावंतवाडीच्या पाणी पुरवठ्यासाठी 55 कोटी हा खर्च हा विशेषतः इथं जुन्या झालेल्या लाईन्स बदलणं आणि कुणकेरीवरून नवीन लाईन टाकणं, कोलगावची जी टाकी आहे तिथपर्यंत आणि त्याच्या पुढेसुद्धा, हा जरी याच्यामध्ये इन्क्लूड असला तरी दोन महत्त्वाचे मोठी धरणं ही सावंतवाडीसाठी मंजूर केलेली आहे. त्यातलं एक माझगावला होईल. माझगावच्या धरणामधून माझगाव गावाला जो सावंतवाडीमधून पुरवठा होतो त्याच्याऐवजी थेट पुरवठा ह्या त्या धरणामधून व्हायला सुरुवात होईल. त्याच्यामध्ये मुळे माझगावला 24/7 पाणी उपलब्ध होईल. आपलं दुसरं पाणी हे केसरीवरून येतं. उडेली गावामध्ये एक मोठं धरण मंजूर करण्याच्या टप्प्यावर आहे आणि मी त्याचा प्रस्ताव सगळा पूर्ण केलेला आहे. उडेलीहून पाईपलाईनद्वारे पाणी केसरीपर्यंत येईल आणि केसरीमधून थेट पाणी हे 16 लाख लिटरची जी आमची पाण्याची टाकी आहे त्याच्यामध्ये येईल आणि त्याच्यामुळे सावंतवाडीचा उर्वरित भाग आणि चराठा दोघांना पुढच्या काळामध्ये कुठलाही पाण्याचा तुटवडा भासणार नाही. कारण आपण किती जरी लाईट
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.